श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामींनी त्यांच्या एका कथेतून दिलेला सुंदर बोध, सुंदर उपदेश किंवा स्वामी भक्तांना दिलेली शिकवण. नक्की ऐका. देव आहे की नाही हा मोठा चर्चेचा विषय होऊ शकतो. आतापर्यंत त्यावर अनेक चर्चाही झालेल्या आहेत. मात्र भारतात असे कोट्यवधी नागरिक आहेत जे केवळ देवाला मानत नाहीत तर दररोज त्याची भक्तीही करतात. देव जसा सगुण साकार आहे तसा तो निर्गुण निराकारही आहे. ज्या माणसांची जशी भक्ती श्रद्धा असेल तसा तो त्याला त्या स्वरूपात दिसत असतो. हीच शिकवण स्वामी समर्थांनी एका घटनेतून समाजाच्या पुन्हा प्रत्ययाला आणून दिली. जाणून घेऊयात ही कथा. मित्रांनो, अक्कलकोटला आषाढी एकादशीचा मोठा उत्सव असतो. प्रतिवर्षीप्रमाणे स्वामींनी आपल्याच घरी आले पाहिजे अशी चोळप्पाची इच्छा असते. केवळ चोळप्पा नाही तर अक्कलकोटमधील अन्य 3 स्वामी भक्तांनाही तसेच वाटत असते. दुसरीकडे स्वामींनी गावाच्या उत्सवाला हजर राहिले पाहिजे असे बाळाप्पांना वाटत होते. या मुद्द्यावरून या 5 जणांचा आपापसात वाद होतो. शेवटी यावर तोडगा काढण्यासाठी पाचही जण स्वामींकडे येतात. स्वामी या पाचही भक्तांची सर्वांची इच्छा आणि हट्ट ऐकून घेतात. स्वामी म्हणतात की जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर एक परीक्षा द्यावी लागेल. जो या परीक्षेत उत्तीर्ण होईल त्याच्या घरी आम्ही नक्की येऊ. हातात तेलाची गच्च भरलेली पंती घेऊन मनात स्वामींचे नामस्मरण करत एका निश्चित स्थानावरून सर्वांनी स्वामींकडे यायचे. जो प्रथम स्वामींजवळ पोहोचेल तो जिंकेल आणि स्वामी त्याच्याच घरी येतील असा त्यांचा पण ठरतो. मात्र हा पण पूर्ण करताना तेलाचा एकही थेंब सांडता कामा नये अशी अट स्वामी घालतात. चोळप्पा सर्वप्रथम स्वामींकडे पोहोचतात. ते आनंदी होतात. पण स्वामी महाराज म्हणतात की अरे, पहिला तर आलास, मात्र मनात नाव कुठे घेतलंस माझं, अशी विचारणा करून चोळप्पाला परीक्षेतून बाद करतात. सर्वजण अनुत्तीर्ण होतात. सगळे अगदी निराश होतात. स्वामींनी केवढी सोपी गोष्ट सांगितली होती, मात्र ती देखील पूर्ण करता आली नाही आणि स्वामी आता कुणाच्याकडे येणार नाहीत याबाबत सर्वांना खंत वाटते. मी तुझ्याकडे येणार आहे, मात्र तू कोणालाही सांगू नको असे स्वामी सर्वांना रस्त्यात गाठून सांगतात.
आषाढी एकादशीचा सोहळा पार पडतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या सर्वांमध्ये वाद होतो. चोळप्पा म्हणतात की स्वामी त्यांच्याकडे आले होते. अन्य तीन भक्तही हेच सांगतात. तर बाळाप्पा म्हणतात की उगाच थापा मारू नका, स्वामी गावाच्या उत्सवातून कुठेही गेले नव्हते. पुन्हा शेवटी सर्वजण स्वामींकडे येतात. स्वामी म्हणतात की भगवंताचे चैतन्य स्वरूप आपण विसरलात की काय? चैतन्याला स्थूल देहाच्या मर्यादा नसतात. आम्ही तुमच्याच अंतरात बसलेलो आहोत. फक्त गरज आहे की ते शोधून काढायची. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतरात असलेल्या देवाचा शोध घ्याल तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्हाला सत्वाची जाणीव होईल आणि भगवंताच्या नेमक्या स्वरूपाचे तुम्हाला दर्शन होईल. अरे अह ब्रह्मास्मी असे उगाच कोणी म्हटले आहे काय? केवळ तुमच्यातच नाही, भगवंत सर्व जीवात वास करतो. म्हणून उगाच कुणालाही त्रास किंवा मनस्ताप देऊ नये असा बोध स्वामी देतात. सर्वांना नेमके काय घडले हे समजते. मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि स्वामींचे सुंदर बोध ऐकण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.